Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. विधानसभेला Nitin Sawant यांनी शिवसेना ठाकरे गटाकडून तिकीट मिळवलं आणि मशाल चिन्ह घेऊन जवळपास एकोणपन्नास हजार मतं मिळवली. Nitin Sawant पराभूत झाले असले तरी शिवसैनिकांची ताकद काय असते ते संपूर्ण मतदारसंघानं बघितलं. त्यानंतर आलेल्या निवडणुकांमध्ये राजकीय चित्र पलटलं आणि शिवसेनेची राष्ट्रवादीसोबत युती झाली. स्थानिक नेत्यांच्या निर्णयापुढे कोणाचं काय चालणार? कार्यकर्ते सुद्धा नेत्यांच्या मागे फक्त आणि फक्त पक्षनिष्ठा म्हणून ठामपणे उभे राहिले. कार्यकर्ता असावा तर शिवसैनिकासारखा, जो दगड उमेदवार दिला तरी त्याला पक्षाचा आदेश मानून निवडून देणारा. पण इथे मात्र शिवसैनिकांचा फायदा करून घेतला जातोय असंच चित्र दिसतंय. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये जिल्हा परिषदेमध्ये दोन आणि पंचायत समितीमध्ये पाच जागा या शिवसेना ठाकरे गटाला मिळाल्या. तरीसुद्धा शिवसेनेचे दोन उमेदवार घड्याळ चिन्ह घेऊन राष्ट्रवादीमधून उभे राहिले.
आणि मशाला चिन्हावर दोन जिल्हा परिषद वार्ड आणि पाच पंचायत समिती या ठिकाणी आम्ही लढतोय. आणि दुसरं सांगायचं झालं तर घड्याळावरती पण आपले दोन शिवसैनिक त्या ठिकाणी लढतायत.
काही दिवसांपूर्वी आमदार Mahendra Thorve यांनी टीका केलेली असली तरी त्यांची टीका विचार करायला लावणारी आहे.
आणि आपण समोरून जर पाहिलं की जे उबाठा म्हणून स्वतःला निष्ठावंत म्हणून समजत होते त्यांनी तर आपल्या स्वतःच त्या ठिकाणी राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह त्या त्या ठिकाणी घेतलंय. आपण पात्रजला बघितलं, राजाराम शेळके हा साधू म्हणून स्वतःला समजत होता आणि ती लुंगी भगवी उतरवली आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादीचं घड्याळ त्यांनी बांधलं. आणि त्यामुळं नीतिमत्ता सोडून त्या लोकांनी ज्या उमेदवारी घेतल्या, प्रदीप ठाकरे, काल्या ठाकरे हा सुद्धा खोटारडा माणूस, यांनी सुद्धा त्या ठिकाणी राष्ट्रवादीची उमेदवार त्या ठिकाणी घेतलेली आहे.
म्हणजे स्वतःचं मशाल चिन्ह घेऊन शिवसैनिक म्हणून लढायची एवढी लाज वाटावी? आम्ही शिवसेनेतूनच आणि शिवसैनिक म्हणूनच लढणार ही सुद्धा बार्गेनिंग पॉवर त्यांच्या नेत्यांकडे जागा वाटपात नाहीये का? उद्या जरी शिवसेनेचे उमेदवार घड्याळ चिन्हावर निवडून आले तरी पारडं मात्र राष्ट्रवादीचंच जड होणार आणि घड्याळ चिन्हावर निवडून आल्यामुळे निर्णय मात्र राष्ट्रवादीच्या नेत्यांपुढेच झुकून घ्यावा लागणार अशी चर्चा सुरू झाली आहे. एका पंचायत समितीमध्ये तर दुसऱ्या पक्षातून आलेल्या उमेदवाराला मशाल चिन्हावर निवडणूक लढण्याची संधी मिळाली आहे. मग एवढे वर्ष शिवसैनिक म्हणून काम करणाऱ्यांवर राष्ट्रवादीमुळे अन्याय झालाय का, याचं विचारमंथन होणं गरजेचं आहे. शिवसेना जिवंत ठेवण्यासाठी तळागाळातले कार्यकर्ते जीवाचं रान करतायत. उभ्या आयुष्यात कधीही धनुष्यबाण सोडून कोणत्या इतर चिन्हाची शाई बोटाला न लागलेला शिवसैनिक दुसऱ्या चिन्हाची शाई बोटाला लावून घेणार का, हे संपूर्ण चित्र मतपेट्यांमधून स्पष्ट होईल.
शिवसेनेशिवाय राष्ट्रवादीचा टिकाव लागणारच नाही हे चित्र स्पष्ट आहे. पण कुठेतरी शिवसैनिकांना कमी दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय का, हा सुद्धा अभ्यासाचा विषय आहे. हरलो तरी चालेल पण लाचारी मात्र पत्करणारच नाही अशी आर्तहाक देऊन शिवसैनिक कितपत पेटणार हे चित्र येत्या काळात स्पष्ट होईल. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.